नमस्कार, मी vikrambhave उलट तपासणी या चॅनलमध्ये आणि नशीब किंवा प्रारब्धावर विश्वास ठेवायला भाग पाडणारी व्यवस्था या विषयाच्या 6व्या भागात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मंडळी, 5व्या भागात आपण पाहिलं की अर्बन नक्सल म्हणून पकडलेल्या सुधा भारद्वाजला ज्या ग्राउंडवर म्हणजे ज्या मुद्द्यावर लगेच जामीन मिळाला त्याच मुद्द्यावर नरेंद्र दाभोळकर हत्येच्या प्रकरणात पकडलेल्या सचिन अंदुरे आणि शरद कळसकरचा डिफॉल्ट जामिनासाठीचा अर्ज 5 वर्ष सुनावणीलाच आला नाही. त्यांचं नशीब अर्थात. असो, आता आपण 6व्या भागाकडे वळूया. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरचे व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. मित्रांनो, या 6व्या भागामध्ये आपण मालेगाव बॉम्बस्फोटाविषयी बोलणार आहोत. मालेगावमध्ये 2006 साली एक स्फोट झाला होता आणि 2008 साली दुसरा स्फोट झाला. 2006 साली झालेल्या स्फोटाच्या प्रकरणात दहशतवाद विरोधी पथकाने काही मुस्लिम आरोपी पकडले होते आणि 2008 साली झालेल्या स्फोटाच्या प्रकरणात काही हिंदू आरोपी म्हणजे sadhvipragya सिंग आणि कर्नल पुरोहित, मेजर रमेश उपाध्याय वगैरे ही सगळी नावं आपल्याला आठवत असतील. कित्येक महिने त्याविषयी माध्यमांमधनं बरंच चर्वित चर्वण झालेलं होतं, तेही आपल्याला आठवत असेल. मी कारागृहात असताना या सगळ्यांची माझी भेट झाली होती आणि मग त्यांचं आरोपपत्र, त्यांनी मिळवलेली माहिती, न्यायालयाचे त्या त्यावेळेला मिळालेले आदेश, माहितीच्या अधिकारात मिळालेली माहिती, वृत्त, असं सगळं मला अभ्यासायला मिळालं आणि त्याच्या आधारे मी असा निष्कर्ष काढला होता की 2006च्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात जे मुस्लिम आरोपी पकडले ते निर्दोष आहेत आणि 2008 सालच्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात पकडलेले हिंदू आरोपीसुद्धा निर्दोष आहेत. मी त्याविषयी मालेगाव बॉम्बस्फोटामागील अदृश्य हात या विषयाचं पुस्तकही लिहिलं होतं. मी काढलेल्या त्या निष्कर्षाप्रमाणे 2006 साली मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात जे मुस्लिम आरोपी पकडले होते ते 5 वर्ष जवळजवळ जेलमध्ये राहिले होते. 2016 सालाच्या एप्रिल महिन्यात कधीतरी मुंबईच्या सत्र न्यायालयाने, मोक्का न्यायालयाने त्या सगळ्या मुस्लिम आरोपींची निर्दोष मुक्तता केली. आता राहिलं काय, 2008 साली मालेगावात जो बॉम्बस्फोट झाला त्यातले आरोपी 9 ते 9.5 वर्ष कारावास भोगून ते सगळे हिंदू आरोपी कारागृहातनं बाहेर आले जामिनावर, पण त्यांचा खटला अद्याप निकाली निघालेला नाही. 2008 पासून 9-9.5 वर्ष कारागृहात राहिलेले हे सगळे हिंदुत्ववादी आरोपी आजही 2024 सालापर्यंत न्यायालयाच्या खेपा मारतायत. त्या खटल्याची सुनावणी सुरूच आहे, संपायचं नाव घेत नाही.
मग प्रश्न पडतो, का असं? मुस्लिम आरोपी निर्दोष होते, हिंदू आरोपीही निर्दोष आहेत. मुस्लिम आरोपींना 2016मध्येच कोर्टाने सोडून दिलं, पण हिंदू आरोपी आज 2008 पासून आजपर्यंत त्या न्यायालयाच्या त्या फेऱ्यामध्ये भिरभिरत आहेत का? अहो सोपं आहे, त्यांचं नशीब. हिंदुत्ववादी आहेत ना, म्हणजे नशीब फुटकंच असणार या देशात. कारण कसं आहे, व्यवस्था मुस्लिमांना झुकतं माप दिलं आणि हिंदूंवर अन्याय केला असं तर करत नाही. म्हणजे असं म्हणतात हा सगळे राज्यकर्ते, असं मी ऐकलं, म्हणजे मी स्वतः काय अनुभव घेतलेला नाही त्याचा. पण जर तसं खरं असेल की व्यवस्था कोणावर अन्याय करत नाही किंवा पक्षपात करत नाही, तर मग मुस्लिम आरोपी 2016मध्ये निर्दोष सुटले आणि हिंदू आरोपी अजून हेलपाटे मारतायत एवढी वर्ष का? एकच मुद्दा राहतो, नशीब. म्हणजे काय, ही व्यवस्थाच आपल्याला नशिबावर विश्वास ठेवायला, प्रारब्धावर विश्वास ठेवायला भाग पाडते असाच अर्थ होतो. असो, तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका वेगळ्या आणि अशाच हटके मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार. जय हिंदू राष्ट्र.